काल्या? हो.
खाऊ पाहिजे का विचार?
खाऊ पाहिजे का खाऊ? हो, खाऊ पाहिजे.
तुला खोकला झालाय का?
खोकला पण झालाय. खोकला झालाय हो. आणि बेटा, तू ठाण्याला येतो का? हो, ठाण्याला येतो. बघ केवढे पाहुणे आलेत बघ लांबून लांबून.
चल, ये इकडं.
आणि छोटी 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 दोस्त तुला भेटायला आले बघ.
घाबरते तो?
हो.
हो.
दुसरं काय बोलतो तू?
तू कसं बोलतो बघ ना.
परसू परसूला होते. परसूला. काय रे?
आई कुठे गेली?
आई कुठे गेली? आई कुठे गेली? आई कुठे गेली आई? हो. तर विष्णू आलाय बघ, विष्णू.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
कपडे पाहिजे त्याला वाटते मामाचे.
बाबा.
त्याच्यासारखेच कपडे आहेत ना रे.
हे विष्णू, विष्णू.
इकडे ये.
हे तुला खाऊ घेऊन आले बघ.
यांना सांगा बोलायला.
काकू कुठे आहे विचारा काकू.
काकू कुठे? काकू.
या राहुल, बोल ना.
काकू कुठे आहे?
तू बोल ना.
कालू, काय करतो तू? शाळेत जातो? शाळेत जातो का?
इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
शाळेत जातो?
हो.
हो. तू होच बोलतो फक्त आता, मगाशी खूप बोलत होतास. हो. तू जेवला का नाही?
ए कालू.
जेवायला येतो?
जेवायला त्याला दिलाय ना, जेवतच नाही तो.
नाही, त्याचा पोट भरला आज.
तू मग काय काय खातो ना?
हो.
हो.
परतू कुठे विचारा त्याला.
परतू कुठे? परतू हो नाही, परतू कुठे गेला? परतू कुठे गेला? तो शाळेत जातो तो.
अरे चावतो का काय तू?
त्याला कपडे आवडले.
टी शर्ट पाहिजे का माझा? आवडले का तुला? देऊ हेड ऑन. अरे.
विष्णू काका जवळ बस इथं, इथं बस, असा इथं बस.
इकडे ये.
इथं बस असा.
काका कुठे गेले विचारा त्याला.
काका कुठे? काका कुठे?
काका, बाबा.
कालू.
हो.
कालू.
त्याला ना बरेच दिवस जाम त्रास दिला.
नको बेटा.
जगदीश.
तुला खोकला झाला ना?
जगदीश.
खोकला झालाय बेटा? खोकला झालाय? हो, खोकला झालाय. खोक खोक बघू. चला बाबा, आम्ही चाललो. Tata tata.
Bye.
Bye bye.
Bye bye.
Bye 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 बेटा. काले bye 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 bye.